फायनान्शियली पण आपल्याला थोडा विचार करावाच लागतो आणि त्यानुसार आपण प्रत्येकीनं म्हणजे मला असं वाटते हा खर्च केला पाहिजे किंवा खरेदी केली पाहिजे. जे लागत नाही ते साहित्य आणून ठेवण्यात काही अर्थ नाही. महत्त्वाच्या महत्त्वाची गोष्ट आपल्या किचनमध्ये पाहिजे ते म्हणजे. हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना नमस्कार. मी अंकिता तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर काल आम्ही D Martला गेलो होतो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. तर ते जे साहित्य होतं ते सगळं तुम्हाला दाखवायचं होतं आणि मेन म्हणजे त्याचं अनपॅकिंग करायचं होतं <clears throat> आणि आम्हाला लिस्ट देखील चेक करायची होती. सो म्हटलं लिस्ट चेक करत करत आपण व्हिडिओसुद्धा बनवूयात आणि तुमच्यासोबत शेअर करूयात. तर महिन्या महिन्या दोन महिन्याभराचा किराणा मी म भरलेला आहे. म्हणजे ॲक्च्युली आम्हाला महिन्याला काय जाता जायला जमत नाही. सो मग आम्ही काय करतो, एक दोन तीन महिन्यांनीच एकदम जातो. आणि किराणामध्ये म्हणजे काय आता साखर, डाळ, कडधान्य म्हणा, साबण वगैरे हे असतील तर तेच घ्यायचे असतात. बाकी आम्ही दुसरं काही घे घेत नाही. सो मग आता मी तुम्हाला दाखवतेच काय काय साहित्य वगैरे घेतलेलं आहे ते. आणि महिन्याला घेण्यापेक्षा मला हे बरं वाटते की म्हणजे हा दोन तीन महिने आपल्याला बघ म्हणजे सारखं संपलं तरी सारखं जायला लागत नाही. आणि बाळामुळं भावार्थमुळं आम्हाला तरी महिन्याला जायला जमत नाही, सारखं सारखं D Martला जायला जमत नाही. सो मग मी बऱ्यापैकी थोडा जास्तच सामान भरते. मग आपल्या म्हणजे मला किती लागतं किंवा टिफिनला वगैरे भाज्या लागतातच, सारखं कडधान्य लागतात. सो मग त्या हिशोबानेच मी खरेदी करते. सो चला बघूयात मी काय काय घेतलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर ही तर आधी आहे मूग डाळ. मला वाटतं आता मी वेट वगैरे काही नाही सांगणार. मूग डाळ म्हणजे थोडी होती माझ्याकडं, संपत आली होती, पण आता पाऊस जर चालूच झाला तर आम्हाला जायला जमत नाही. सो म्हटलं मूग डाळ आधी घेऊया. तर कडधान्य आणि डाळी आधी दाखवते मी तुम्हाला. तर ही मूग डाळ घेतली आहे, नंतर शेंगदाणे घेतलेत, परत ही आहे उडीद डाळ, नंतर मसूर घेतले. म्हणजे अर्धा अर्धा किलोच्या हिशोबाने घेते मी, म्हणजे कारण आठवड्यातून मला एकदा दोनदा कडधान्य करायचे असतात आणि एक दोनदा भाज्या वगैरे अशा पालेभाजी एकदा अशी. सो मग त्या हिशोबाने मला कडधान्य भरपूर लागतात. परत कधीतरी मोड वगैरे आणायचे असतात, सो त्याच्यासाठी पण लागतात मला, म्हणून मग मी कडधान्य बऱ्यापैकी जास्तच घेते. नंतर इकडे मूग घेतलेत. मूग ऑलरेडी माझ्याकडं अर्धा किलोच्या अर्धा किलो जवळजवळ आहेत. सो मग मी हे एक किलोच्या आसपास मूग घेतलेत. नंतर ही आहे चणा डाळ. चणा डाळ कधीतरीच म्हणजे जास्त यूज होत नाही, पण असू दे म्हणून मी घेतली, कारण इमर्जन्सीला कधीतरी लागली, काहीतरी फ्लॉवर वगैरे बनवायचा असला तर लागतेच, म्हणून मग मग चणा डाळ पण घेतले. आणि इथं आहे तूर डाळ. या डाळींचं प्रमाण कसं आपल्यावर डिपेंड आहे, म्हणजे आपण आपल्याला किती लागतात आता आठवड्याला किंवा रोज आपल्या जेवणात किती त्याचा आपण वापर करू शकतो आहे किंवा करतो आहे, त्या हिशोबानेच आपण खरेदी करायची. म्हणजे जास्त प्रमाणात घेऊन येऊन ते स तसं साठवून ठेवण्यात पण काय अर्थ नाही. एकतर पैसे पण म्हणजे उगाचच विनाकारण पैसे खर्च के होतात. सो आटोपशीर तेवढंच घेऊन आले. बाकी मग काय कधीतरी संपलं तर आपण ॲडजस्ट करतोच, म्हणजे लोकल शॉपमधून आपण घेऊ शकतो आहे. सो त्या हिशोबानेच मी थोडं थोडंसंच भरते, जास्त काही भरत नाही. म्हणजे असंच एकदमच दोन दोन तीन तीन किलो असं मी नाही भरत. सो नंतर मग ही मसूर डाळ पण घेतली आहे. मसूर डाळ सारखी म्हणजे मूग डाळ आणि मसूर डाळीचा जास्त वापर होतो. परत मीठ घेतलं आहे, माझ्याकडं ऑलरेडी एक हां एक दीड थ पिशवी आहे. सो म्हटलं आणि एक पिशवी घेऊया. इथे आंघोळीचे साबण घेतलेत आणि बिस्किट आहे. परत हे हँडवॉशचे दोन पाऊच घेतलेत, हे magic handwash, powder handwash असतात ते घेतलेत. नंतर विम लिक्विड घेतलं आहे एक. ॲक्च्युली साबण पण आहे माझ्याकडं, पण लिक्विड पण संपलं होतं म्हणून लिक्विड घेतलं. नंतर हे चणे घेतलेत, हे असेच दुपारी कधीतरी चार पाचच्या दरम्यान खायला होतील म्हणून हे घेतलेत. नंतर देवासाठी तेल घेतलं आहे एक बॉटल. एक बॉटल ऑलरेडी आहे, पण असावं एक स्पेअरला म्हणून मग एक बॉटल एक्स्ट्रा घेतली. नंतर हे आलू भुजिया घेतलेत स्नॅक्ससाठी. आणि इकडे तुम्ही बघू शकताय काश्मीरी लाल तिखट. आणि हे बाकी काय green chilli sauce, red chilli sauce आणि डार्क सोया सॉस घेतलेत. कधीतरी काय आपल्याला करायची इच्छा झालीच तर म्हणून मग हे घेतले, कारण नसलं तर मग कसं होतं आहे, अरे हे करायचं होतं पण हे नाही आहे, ते करायचं होतं पण ते नाही आहे, असं होतं. म्हणून मग म्हटलं असावं आपल्याकडे. आणि मेन महत्त्वाच्या महत्त्वाची गोष्ट आपल्या किचनमध्ये पाहिजे ते म्हणजे ड्रेनेक्स. सो हे दोन पॅकेट घेतलेत, कारण नसेल तरीसुद्धा एकदम आपली फजिती होते, अचानक आपला सिंक असा तुंबतो. सो मग हे आधी घेतले. नंतर मेयोनीज घेतलं आहे, सँडविच वगैरे बनवायचं असेल तर त्याच्यासाठी. टोमॅटो सॉस तर घरी आहे. नंतर हे आपलं शेजवान चटणी घेतली आहे, कधीतरी राईस वगैरे बनवायचं असला किंवा असंच आपण खाऊ शकतो भातासोबत वगैरे. नंतर हे छोटं एक लोणचं घेतलं आहे, आंब्याचं लोणचं आहे. आणि इनोचं एक पॅकेट घेतलं आहे, केक वगैरे ब बनवायला मला लागतो म्हणून मी हे घेतलं आहे. नंतर डिटर्जंट घेतलेत एक दोन, पॅकेट संपला होता, पूर्णच संपला होता माझा निरमा, म्हणून मग मी घेतला. आणि इकडं राहिली ती मटकी, मटकीसुद्धा घेतली कारण मी टिफिनला मला कंपल्सरी मटकीची उसळ, मूग मुगाची उसळ आणि वाटाण्याची उसळ ही कंपल्सरी मी देतच असते. म्हणजे एका आठवड्यात जर मी मुगाची उसळ दिली तर मग मी नेक्स्ट वीकमध्ये हे करते, मटकीची उसळ देते, म्हणजे मटकी मोड आल्यावर त्याची उसळ देते आणि कधी कधी मग काळ्या वाटाण्याची सुद्धा उसळ देते. सो अजून काय बरं, हां आणि साखर पण एक हां दोन किलोच्या आसपास साखर पण घेतली. आणि हा पावडर डबा, फेस टाल्कम पावडर. डीमार्टला घ्यायचं हे एकच कारण की ह्याची जी एम आर पी आहे त्या एम आर पीमध्ये म्हणजे टेन पर्सेंट ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंटने आपल्याला ते मिळतात. ॲक्च्युली याची M R P two fifty rupees होती, हे आम्हाला वन नाईंटी रुपीजला वन एटी नाईन रुपीजला भेटलं आहे. पण तेच तुम्ही दुकानात जर जा घेतलं तर ॲज it is तुम्हाला जेवढी प्राईज आहे तेवढी तुम्हाला द्यावी लागते. सो डीमार्टला शॉ खरेदी करण्याचा हा एक बेनिफिट आहे. दुसरं एक दाखवते मी तुम्हाला, पॉन्ड्स मॉइश्चरायझर हे जे आहे ह्याची ॲक्च्युअलमध्ये M R P four forty five rupees आहे, टू हंड्रेड एम एल आहे. सो हे मी मेडिकल शॉपमध्ये विचारलं तर त्याच्यावर तर डिस्काउंट काय देतच नाहीत, म्हणजे एक रुपयेसुद्धा कमी करत नाहीत. ॲज it is जेवढी तुम्हाला प्राईस आहे तेवढी तुम्हाला एम आर पी द्यावीच लागते. सो मग मी माझं होय मला वाटतं आठवडा झाला माझं मॉइश्चरायझर संपलं होतं, पण मग मी ठरवलेलंच की घ्यायचं असेल तर डीमार्टमध्येच घ्यायचं, नाही तर घ्यायचं नाही. सो मग मी हे आधी डीमार्टमध्ये गेल्यावर आधी पहिल्यांदा आठवणीने हे घेतलं आहे प्रोडक्ट आणि <laughs> नंतर मग हा फेसवॉश एक घेतला आहे हिमालयाचा. म्हणजे बऱ्यापैकी सगळ्याच प्रोडक्ट्सवर डिस्काउंट असतं असं मला वाटतंय. म्हणजे तेवढं एक दहा रुपये जरी कमी वाटले किंवा दहा रुपये जरी कमी द्यावे लागले तरी आपल्याला म्हणजे जरा थोडी खुशी वाटते किंवा <laughs> तेवढी बचत केल्यासारखं वाटते. सो मग हा फेसवॉश एक घेतला आहे. आणि बाकी हां चहा पावडर घेतले, हां चहा पावडर घेतले एक किलो, नाही अर्धा किलोची आहे. सो टाटा अग्नीची चहा पावडर ही पण ऑनलाईन मला वाटते वीस तीस रुपयाचा फरक पडतोच. सो मग म्हटलं डीमार्टचं शॉपिंग ऑनलाईन पण करू शकतो आहे आपण, असं काही नाही, पण एवढं सगळं साहित्य मागवायचं आणि परत ते आणायला जायचं, पण आता डीमार्ट रेडी तर आपल्या घराजवळ म्हणजे एवढ्या जवळ नसतंच. मग त्याच्यापेक्षा म्हटलं डीमार्टला जाऊनच आपण घेऊन येऊया एकदम, कारण कडधान्य वगैरे कसं तिथं मेन म्हणजे तिथं आपण गेलो आणि बघितलं ना की बघितलं की समजते आपल्याला की पा काय पाहिजे आपल्याला आणि काय नको आहे, काय संपलं आहे घरी. सो मी बऱ्यापैकी लिस्ट काढली होती, त्यानुसारच मी घेतलं होतं, बाकी एक्स्ट्रा मग काय घेतलं नव्हतं मी. आणि हे नॅपकिन दिसले चांगले म्हणून हे नॅपकिन्स पण घेतले. हा एक बाबूसाठी एक नॅपकिन घेतला आहे छोटा, आणि हे घरात माझ्यासाठीच म्हणून हे नॅपकिन्स घेतलेत. छान आहेत, हँकरचीफ मस्त आहेत. फिफ्टी नाईन रुपीजला हे भेटलेत. आता मार्केटला जरी आपण घ्यायला गेलो तरी जवळपास म्हणजे शंभर रुपये तरी ह्याची कॉस्ट होऊन जाईल. सो मला तिथं हे फिफ्टी नाईन रुपीजला भेटले. सो ठीक आहे, चला एवढं म्हणजे काय म्हणतो आपण, थोडी तरी का होईना पण डीमार्टमध्ये बचत होते असं मला वाटतंय. सो ती वेगळी गोष्ट आहे की आपण कमी साहित्य घ्यायला जातो आणि येताना जास्त घेऊन येतो, ही वेगळी गोष्ट आहे. सगळ्यांचं तसंच होते, तुमचं पण तसंच होत असेल, माझंही तसंच होत असते. मी घरात ह्यांना म्हणत असते की नाही थोडंच घ्यायचं आहे, थोडंच घ्यायचं आहे, एवढंच घेऊन येऊया, जास्त वेळ लागणार नाही. पण तिथं गेल्यावर असं वाटायला लागतं की हां हे आपल्याकडं नाही आहे, हे घ्यायला पाहिजे, ते घ्यायला पाहिजे असं वाटतं. सो ते होऊनच जाते ती. म्हणजे मला वाटतं हां आपण हजारचं जरी कॅल्क्युलेशन करून गेलो तर ते दोन हजारला जातं आणि दोन हजारचं जर कॅल्क्युलेशन करून गेलो तर ते तीन हजारला हमखास जातच जातं. सो तसंच आमचं पण झालं आहे. मी मला फक्त थोडंसंच कडधान्य वगैरे अशीच भरायची होती, डाळी वगैरेच भरायच्या होत्या. पण तिथं गेल्यावर मग आता देवासाठीचं जे तेल होतं माझ्याकडं एक बॉटल आहे, म्हणजे आता वापरात आहेच. पण तिथं गेल्यावर असं वाटलं की आता आज म्हणजे ती संपणारच आहे, एक महिन्याभरात तरी ती संपेल. सो मग परत ते घ घेण्यापेक्षा म्हटलं तर आणायचे आलो आहेस तर ती ते एक घेऊया बॉटल, असं झालं. परत अजून काय तर एक्स्ट्रा मूग मूग माझ्याकडं अर्धा किलोच्या आसपास आहेतच, पण म्हटलं तर ते सारखं आता उसळ वगैरे बनवली जाते, मोड्स मोड वगैरे आणले जातात, मग संपून जातील लवकर, म्हणून म्हटलं मूग पण घेऊन ठेवूया.
तू काय पिलास? मिरिंडा पिलास? डिशिंग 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 डिशिंग.
म्हणजे असतील तर आपण ते वापरू शकतो, नसतील तर मग काय ऑप्शनच नाही, मग दुसरं काहीतरी वापरतो. त्याच्यापेक्षा म्हटलं असलेले बरे.
काऊ काऊ कुठे आहे बघ, काऊ.
सो मग मी मूग पण घेतले.
काऊ कुठे गेली?
आणि बाकी मग काही एक्स्ट्राचं साहित्य मी काही घेतलेलंच नाही आहे.
शिव आहे इथं बघ. शिव कुठं आहे?
एक्स्ट्रा म्हणजे घेतले ते सॉसेस वगैरे आहेत, chilli sauce, green chilli sauce, red chilli sauce तेच घेतलेत. ॲक्च्युली माझ्याकडं खूप दिवसांपूर्वी होते, नंतर मग मी प्रेग्नन्सीच्या वेळेला, डिलिव्हरीच्या वेळेला गावी गेले, त्यावेळेला ते सगळं एक्सपायर झाले, मग मी ते फेकूनच दिले होते आल्यानंतर रिटर्न.
कबड्डी
मग फेकून दिल्यावर आता नव्हतेच. मग कधीतरी सँडविच खायची इच्छा झाली तर मग मग ते नसायचं, मग डीमार्टमध्ये जाणारच आहे तर तिथेच घेऊया. आणि डीमार्टमध्ये गेलोत ना गेलोत ना आपण तर तिथं एक म्हणजे आता त्याला ड ड्रॉबॅक म्हणायचा की ॲडव्हान्टेज म्हणायचा मला नाही माहिती, पण तिथं गेलं ना की आपल्याला एक वस्तू घेतली की दुसरी वस्तू तिथं त्याच्या बाजूला दिसली ना की आपल्याला लक्षात येतं की हे आपल्याला हवं होतं, हे आपल्याला पाहिजे. सो मग ते तिथं खरेदी त्याची होऊनच जाते. सो अशा प्रकारे सगळं खरेदी करून घेतलं आहे. आणि दर महिन्याला तरी मला काही जायला पॉसिबल होतच नाही, कारण आणि एवढी पण महिन्याला संप संपेल किंवा महिन्याला लागेल अशी एवढी पण खरेदी आमची नसतेच. सो दोन ते तीन मला वाटतं आम्ही आता, हां, मी फेब्रुवारीला आले मुंबईला. सो आम्ही मार्चमध्ये गेलो होतो, माझी मम्मी होती तेव्हा, तर त्यावेळेला आम्ही हां तिघं गेलो होतो D Martला. सो त्याच्यानंतर आम्ही आता जुलैमध्ये आलो आहे. म्हणजे मग आधेमध्ये किरकोळ साहित्य लागतंच, संप संपत नाही असं किंवा लागत नाही असं होत नाही, लागतंच. पण मग ते काय असं लोकल शॉपमधून आपण घेऊ शकतोच. फॉर एक्झाम्पल, तर रवा संपला आहेच बाबा, रवा पाहिजेच आहे तर रवा घेतो. डाळ आता संपलीच असेल तर डाळसुद्धा लोकल शॉपमध्ये घेणं भागच आहे, पर्याय नाही. स म्हणजे जेवढं जास्त म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात जेवढं काय होईल तेवढं D Martमधून घेता येतं. आणि समजा किरकोळ काही साहित्य लागत असेल तर ते लोकल शॉपमधून आपण घेऊ शकतो, त्याला काय पर्याय नाही आहे. सगळंच आपण ए टू झेड साहित्य आणून आपण स्टॉक नाही ठेवू शकत, कारण आपल्याला अंदाज नसतो की आपण किती यूज करणार आहे. आणि जसं डेली मीलचा प्लॅन असतो त्यानुसार आपलं हे सगळं यूज होत असतो, हो यूज होत असते. सो आपण एकदम एक्झॅक्ट अंदाज लागू लावूच शकत नाही की आपल्याला महिन्याला एवढं लागेल किंवा दोन महिन्याला एवढं लागेल किंवा तीन महिन्याला एवढं लागेल. सो मी काय करते, अंदाजे एक दीड किलोच्या प्रमाणात आणून ठेवते. जास्त पण असं नाही की दोन दोन तीन तीन किलो आणून ठेवलं आणि स्टॉकला ठेवलं आहे असं पण नाही. आम्ही आता दोघंच असतो, सो आम्हाला एवढा काय जास्त लागत नाही म्हणा. पण सारखं सारखं जाण्यापेक्षा म्हणून मग मी एक दोन ते तीन महिन्याला पुरतील एवढं सगळं किराणा माल भरतेच. आणि प्लस आपलं बजेट पण आपण म्हणजे त्यानुसारच आपल्याला खरेदी करावी लागते. म्हणजे हो म्हणून आता दिसतंय सगळं साहित्य आपल्याला, हे दिसते ते दिसते, D Martमध्ये ते असतं ना, हे घेतलं की ते दिसते, ते घेतलं की हे दिसतंय, असं मग हे घेऊ ते घेऊ असं ऑब्व्हियसली वाटतच असतं. कपड्यांच्या सेक्शनमध्ये गेलं तरी होतं, प्लस कर्टन असतील, बेडशीट असतील, हे तरी बघितलं की आपल्याला वाटतंच वाटतं की हे आपण घ्यावंच. सो फायनान्शियली पण आपल्याला थोडा विचार करावाच लागतो आणि त्यानुसार आपण प्रत्येकीनं म्हणजे मला असं वाटतं हा खर्च केला पाहिजे किंवा खरेदी केली पाहिजे. उगाच काय म्हणतो आपण म्हणजे जे लागत नाही ते साहित्य आणून ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. सो भावार्थ तिथं झोपलेला आहे, त्याच्या बाबांनी त्याला झोपवलं आहे. कर्टनवरून लक्षात आलं, खिडकीसाठी मी तीन कर्टन घेतलेत, म्हणजे बाहेरच्या हॉलमध्ये जी खिडकी आहे त्याच्यासाठी दोन आणि किचनमध्ये एक, असे तीन कर्टन घेतलेत. पण ते मी म्हणजे काल आले आले आम्ही ते संध्याकाळी लावले. सो मग मी ह्या <laughs> ह्याच्यामध्ये दाखवले नाही तुम्हाला. सो चला मी आता दाखवते तुम्हाला. तर हे कर्टन मागवलेत इथे असे दोन. तर कर्टन पण बऱ्यापैकी म्हणजे ह्या वन नाईंटी नाईनचा होता, चांगला वाटला मला म्हणून मग घेतला. ॲक्च्युली याच्यात दोनच कलर होते, कर्टनमध्ये दोनच कलर होते, बाकी म्हणजे एक पूर्ण व्हाईट होता, हा एक कलर होता आणि ग्रे कलर होता. व्हाईट तर म्हणजे डिझाईन वेगळीच होती, कापड पण वेगळंच होतं त्याचं. सो तो काय मी घेणारच नव्हते, कारण खूप म्हणजे मळले घाण झाले की ते पटकन दिसून येतं. सो मी असाच एक कलर घेतला. ग्रे कलर मग भिंतीला मॅच वगैरे होणार नाही म्हणून मग मी तो काही घेतला नाही. आणि हाच म्हणजे हा छान वाटला मला म्हणून हा कलर घेतला. तर हे आणि काय बाकी हां हे एवढंच. आणि केकचं एक पॅकेट घेतलं होतं छोटं, बस तेवढंच. ते आम्ही संध्याकाळी आल्यावर खाल्लं चहासोबत. आणि चला मग एवढी शॉपिंग झाले. सो आता हे साहित्य सगळं लावून घ्यायचं आहे, ड बरण्यांमध्ये भरून घ्यायचं आहे डाळी वगैरे सगळ्या, आणि जे एक्स्ट्रा आहे ते सगळं स्टॉकला ठेवून टाकायचं आहे. सो कशी तुम्ही कशी खरेदी करताय किंवा तुम्ही कसं कॅल्क्युलेशन करताय आणि मग शॉपिंग करताय हे मला नक्की सांगा, म्हणजे त्यातून मी पण काहीतरी शिकेन किंवा मला पण काहीतरी आयडिया भेटतील. सो आता इथंच थांबते आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि टेक केअर.